तर बघा चारही अंडे फोडले. तर मित्रांनो हे चार अंडे आहेत आणि आज एकवीस दिवस तर कंप्लीट झालेले आहेत आणि पिल्ले आपल्याकडे निघाले आहेत अठरा. आपण सव्वीस अंडे ठेवले होते, तर चार अंडे नॉन फर्टाईल होते मित्रांनो, त्यामध्ये पिल्लं तयार झालीच नव्हती, त्यामुळे मग ते चार अंडे काढून टाकले होते आणि ह्या चार अंड्यामध्ये पिल्लं तयार झाली होती. पण एखादा दिवस कधीतरी एखादं अंडं कोंबडीच्या पंखाच्या बाहेर गेलं असेल, त्यामुळे त्याला प्रॉपर ऊब निघ न मिळाल्यामुळं पिल्लं आतच मिळेल किंवा मग पिल्लं वीक असतील किंवा अंडं थोडीशी अंडी थोडीशी जास्त दिवसाची असतील, त्यामुळं मग आतली पिल्लं मेली असतील मित्रांनो. तर मग बघूया आपण फोडून बघूया. पिल्लं तर तयार झाली होती मित्रांनो आत, पण बाहेर निघालीच नाहीत. हे बघा किती सुंदर पिल्लू होतं मित्रांनो मध्ये, पण आतच ते कोंडून हे झालंय. हे बघा पूर्ण व्हाईट वगैरे होतं, खूप छान होतं. पण विशेष म्हणजे याला ऊब मिळाली पाहिजे मित्रांनो, प्रॉपर पूर्ण एकवीस दिवस होईपर्यंत कोंबडीची ऊब मिळाली पाहिजे. एखादं अंड थोडंसं जरी बाहेर गेलं कोंबडीच्या उभेच्या ह्याच्यातून तर मग तिथं हे होतं मित्रांनो. हे पण सेम आहे बघा.
यात पण पिलं झालेलं आहे मित्रांनो, पण आता मी फोडणार नाही का तर त्यातून खराब असं पाणी निघत आहे, त्यामुळं फोडणार नाही. तर आपले चार पिल्ले तयार झाले होते, पण त्यांना बाहेरच येता आलं नाही मित्रांनो, त्यामुळे ते आतच दाटून एक्सपायर झाले. तर याला आपण पण काय करू शकत नाही, त्यामुळे ठीक आहे. या अंड्याला आपण छेडलं पण होतं मित्रांनो, मध्येच कोंबडीच्याच खाली अंडे आपण ठेवले होते निघतील निघतील म्हणून, पण हे काय निघालेच नाहीत. त्यामुळे मग शेवटी हे अंडे वेस्ट झाले म्हणायचे, किंवा ह्यात पिल्लू तयार झालं पण ते बाहेर आलंच नाही. एकदम पिल्लू एकदम व्यवस्थित तयार झालं होतं, बघा तुम्ही बघू शकता, नखं झालेत, पंख आलेत, एकदम व्यवस्थित झालं होतं, पण त्यांना बाहेरच येता आलं नाही मित्रांनो. खूप सुंदर अशी पिल्लं होती ही, पण काय फायदा झाला नाही ह्याचा, तर ते बाहेरच फेकून द्यायचं आहे मित्रांनो. तर बघा चारही अंडे फोडलेले आहेत मित्रांनो, आणि चारही अंड्यामध्ये अशी पिल्लं तयार झाली होती. हे हे जे काळं आहे ना त्याची एकदम वाढ व्यवस्थित झाली नव्हती मित्रांनो, त्यामुळे तर ते खराब झालं. पण हे बाकीचे तीन जे पिल्लं आहेत ते एकदम व्यवस्थित होती, पण बऱ्यापैकी साईजला मोठी पण होती मित्रांनो, त्यामुळं पण दाटली असतील ही, आणि त्यांना व्यवस्थित बाहेर येताच आलं नाही, त्यामुळं बाहेर येण्याच्या आतच अगोदरच ते एक्सपायर झाले मित्रांनो. तर असं होऊ शकतं बऱ्यापैकी काही अंड्यांच्या बाबतीमध्ये, त्या पण त्याला प्रॉपर ऊब मिळावी लागेल असंच मला म्हणायचं आहे. बघूया, जे असतंय ते देवाच्या हातात असतं मित्रांनो. जेवढ्यांचा जन्म आहे तेवढ्यांचा होतो आणि जेवढ्यांचा नाही ते होत पण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, चला.